गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सकाळचे साडेसहा वाजलेत. आज आहे शनिवार आणि मी एवढी अशी सकाळ सकाळी मस्त रेडी का झाले तर आम्ही चाललोय गावी. माझ्या बहिणीचं लग्न आहे, त्याच्यासाठीच आम्ही मस्त अशी तयारी केली आहे आणि निघाले मी गावी. तिचं लग्न आहे, तिच्यासाठी त्याच्यासाठीच आम्ही चाललोय. आम्ही सकाळी सकाळी घरातून लवकर निघालो, काही नाश्ता वगैरे नाही केला म्हणून मी फक्त बेसन पोळी केले आणि जेव्हा गाडी थांबेल तिथं मी तेव्हा ते खायला घेईन. आणि आता ठेवते मी चहा. तर मी आता ठेवलाय चहा आणि तोपर्यंत मी जेवण बांधून घेते. तर मी जेवण बांधून घेते. चपाती आहे आणि पाण्याची बॉटल पण भरून घ्यायची मला आणि चपाती आणि बेसन पोळी आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी घेणार आहे मी.
तर आमच्यासोबत मिस्टरांना पण म्हणलं होतं की भगर वगैरे करते, तर ते म्हणले की नको, कारण त्यांना खिचडी नाही आवडत. तर ते बोलले की नको, चिप्स वगैरे खाईन मी बसमध्येच काहीतरी. आणि इकडं चहा पण छान असा उकळला होता, दूध टाकलं चहामध्ये आणि आम्ही दोघांनी चहा घेतला आहे, कारण गौरीची होती उलटी, त्याच्यामुळं तिला नाही म्हणली की चहा प्यायला नको ती बोलली, म्हणून आम्ही दोघांनी चहा घेतला. तर माझ्या मावशीच्या मुलीचं आहे लग्न, त्या लग्नासाठीच आम्ही गावी निघालो आहे. आणि सकाळी सकाळी जायचं, कारण की संध्याकाळी हळदीलासुद्धा तिकडं जायचं आहे त्याच्यामुळं, आणि सासूबाईंची सुद्धा भेट घ्यायची आहे मला, कारण त्यांच्या डोळ्याचं झालं आहे ऑपरेशन, म्हणून आम्ही एवढ्या सकाळी सकाळी निघालो आहे. आणि आम्ही ओला गाडी बुक केली होती, पण ती अचानकपणे कॅन्सल झाली, म्हणून आम्हाला बसचा प्रवास करावा लागणार आहे आज. तर असं असं होतं कधी कधी, त्यात काय एवढंही नाही आहे. म्हणून सकाळी सकाळीच पटकन आवरलं. आणि त्यांचा तर काय उपवास होता म्हणून स्वयंपाक जास्त नव्हता. चपाती मी रात्रीच बनवून ठेवली होती, फक्त आता मी सकाळी बेसन पोळी आणि आमचं आवरले आणि चहा वगैरे घेतला. दुसरा नाश्ता करत बसायला नकोच म्हणलं, वेळ नाही आहे तेवढा, कारण आपल्याला आजचा दिवस खूप खूप प्रवास जायचं होतं.
तर निघाय
सकाळी सातला साडेसातला निघायचं आहे आणि आता वाजले साडेसहा. तर काल जो घातलेला सत्यनारायण होता तो मी आता काढणार होते आणि मला देवपूजासुद्धा करायची होती. सत्यनारायण वगैरे काढला, छान अशी देवपूजा करून घेतली. म्हणलं आपण चाललोय तर देवांना तसंच कशाला ठेवायचं. देवपूजा झाली, गौरीचं सुद्धा आवरलं होतं आणि आमची बॅग भरून घे रेडी होती. बॅग वगैरे रात्रीच भरली होती, तसं काही नव्हतं सकाळी टेन्शन, कारण अचानक कधी पण गाडी कॅन्सल होऊ शकते आम्हाला माहीतच होतं. आणि बॅग वगैरे भरलेलीच होती. मग छान असं महाराजांना मुजरा केला.
तर गौरी बघा
किती छान महाराजांना मुजरा करते, तिला खूप सवय लागली छान अशी. ती स्कूलला जाताना, कुठं बाहेर जाताना ती महाराजांना मुजरा करूनच बाहेर जाते. तर सुंदर अशी पूजा बघा आपली छान झाली. आम्ही निघालो, साडेसात वाजल्या होत्या सकाळच्या आम्हाला निघाला घरातून खरं, आणि थोडीशी थंडीसुद्धा होती. तर आम्ही वल्लभनगरला येऊन पोहोचलो. तर बस तर लागलेलीच होती आणि आम्हाला जागासुद्धा छान भेटली. वल्लभनगर ते मोहोळ अशी बस होती आणि तिथून मग आम्हाला जायचं होतं आमच्या गावी, सासूबाईंना भेटायचं होतं. मग तिथून आम्हाला संध्याकाळी लगे तिथून लगेच माघारी येऊन संध्याकाळी हळदीलासुद्धा जायचं होतं, कारण त्यांनी हळदीलासुद्धा यायला सांगितलं होतं आम्हाला. तर असा झाला बसचा प्रवास आमचा सुरू. तर आम्हाला वाटत होतं बसमध्ये आम्हाला जागा वगैरे चांगली भेटती की नाही, पण स्वामींच्या कृपेने आम्हाला जागा पण छान भेटली, बससुद्धा लवकर लागली आणि छान असा आमचा प्रवास सुरू झाला. प्रवास तर सुरूच होता छान असा, सूर्यदेवांचं पण छान असं आगमन झालं होतं. आणि बघा किती सुंदर आहे बाहेरचा व्ह्यू, खूप छान वाटत होतं आणि थोडीशी थंडीसुद्धा वाजत होती. बसचा प्रवास तर सुरूच होता, पण आम्हाला सकाळी काहीच खाल्ल्या नसल्यामुळं लागली होती खूप जोराची भूक मला आणि गौरीला, आणि त्यांनी चिप्स वगैरे घेतले होते. तर म्हटलं की आपण बस थांबण्याची वाट बघण्यापेक्षा आपण इथं जेवूया. मग मी आणि गौरीने मस्त असं जेवण केलं. हे बघा किती सुंदर पिवळी आणि लाल कलरची फुलं आहेत, खूप सुंदर वाटत होती. आणि तर मस्त झाला आजचा प्रवास आणि बाहेरचा व्ह्यू बघत बघत असा संपवला आम्ही आजचा प्रवास. आणि फायनली पोहोचलो आहे आम्ही आमच्या गावी. आणि गावच्या जायच्या रस्त्याला आम्ही लागलोय, चालत चालत चाललोय गावी. घरी फोन करतोय घ्यायला या म्हणून, तर एकाचाही फोन लागत नाही आणि ज्याचा लागतोय तो काही उचलत नाही. चला तर मग जाऊया आपण असंच चालत चालत घरी. तर बोलता बोलता आम्ही पोहोचलो पण घरी. आणि घरी गेल्यानंतर सासूबाईंना ती भेटलो आणि ही आमची छकुली आहे. तर मग चहा वगैरे घेतला. मग त्यांना खिचडी आवडत नाही तरीसुद्धा खिचडी खायला लावली, कारण संध्याकाळी हळदीला जायचं होतं, मग तिथं कधी जेवायला भेटणार वगैरे.
आजचा व्हिडिओ.
मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला न नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.